अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगिराज सिद्ध को सिद्ध आदि दत्तात्रय सद्गुरु स्वामी Gagangiri maharaj की जय. महाराजांचा कायाकल्प. पदू नावाचा एक भाग्यवान धनगर परमपूज्य महाराजांची आनंदाने सेवा करू लागला. नाथांची विचारपूस करून त्यांना काय हवे ते आणून देऊ लागला. महाराज पाण्यात बसून साधना करीत असताना तो महाराजांची पाण्यातील विविध आसने पाहू लागला. महाराज पाण्यात बसून घोर तप करू लागले. तप करीत असताना पाण्यातील मासे त्यांच्या हातापायाला चावा घेऊन मांस भक्षण करीत व त्यामुळे महाराजांच्या हातापायातून रक्तस्राव होत असे. स्वामींच्या शरीरातून भयंकर वाहणारे रक्त पाहून पदू धनगरास फार दुःख वाटे. परंतु महाराज मात्र सर्व सहन करून शांत वृत्तीने राहत असत. त्यांच्या मुखावर कोणतेच दुःख नसे. असेच एकदा परमपूज्य महाराजांनी राजापूर तालुक्यातील आंगले या ग्रामी देखील तपस साधना केली. तत्समयी श्री मामा करंबेळकर व श्री प्रभुदेसाई नामक सेवक महाराजांच्या सेवेत रुजू होते. महाराजांनी सेवकास चित्रमुळी या विषारी वनस्पतीची साल आणावयास सांगितली. नाथांची आज्ञा होताच सेवकाने अरण्यातून चित्रमुळीची साल आणली व त्यांच्या स्वाधीन केली. स्वामींनी सेवकास ती साल ठेचून आपल्या अंगावर लावण्यास सांगितली. स्वामींची आज्ञा होताच त्याने ती साल ठेचून स्वामींच्या सर्वांगास लावली. काही वेळाने ती विषारी साल सुकली व स्वामींच्या शरीराशी एकरूप झाली. नंतर स्वामींनी सेवकास ती पूर्णपणे सुकलेली व त्वचेस एकरूप झालेली चित्रमुळीची साल काढावयास सांगितली. सेवक साल काढू लागला. सालीबरोबर स्वामींच्या शरीराची लाल त्वचा निघू लागली. शरीरातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या व संपूर्ण शरीर रक्ताने भिजले. ते पाहून सेवकाचे दुःख अनावर झाले व त्याच्या नेत्रांतून अश्रू वाहू लागले. स्वामी मात्र तो त्रास सहन करीत होते. नंतर स्वामींनी पाण्याच्या डोहात उडी घेतली व शांतपणे पाण्यात बसून राहिले. अशा प्रकारे महाराजांनी आपल्या शरीरावर कायाकल्प हा प्रयोग केला. विसरोनी देहभान केला कायाकल्प आपण, नाही हठयोगासी प्रमाण जणू गोरक्ष अवतरले.